बघा, आता आपण रायगड किल्ल्यावरती अतिशय महत्वाच्या ठिकाणी आहोत, ते म्हणजे महाराजांच्या राहत्या राजवाड्यामध्ये. हा एवढं पवित्र, त्याला पोटल्याचा डोंगर म्हणतात, पोटल्याचा डोंगर. त्या डोंगरावरती दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी
तर चला मित्रांनो, आता आपण मित्रांनो गाईड घेतलेल्या तुम्ही बघतच असाल मित्रांनो. आता आपण जी आपली शौचालय होती पूर्वीच्या काळातली ती सगळेजण बघू चाललेल्या. ए
काय घेतो कोण तू काय बघतो आपण कोण तकडनं जाणार होतोय डोळे बंद करून आले डोळे बंद करून.
तुम्ही बघू शकतास पूर्वीच्या काळची चारशे वर्षापूर्वीची शौचालय. चला
श्री शिवाजी महाराज की बघा, आता आपण सर्वांनी राणी वसा राणी महाल पाहिला का?
जय. हो.
परंतु राणी वसा पाहिला आपण, परंतु त्या पालखी गेट पासून त्या मेणा गेट पर्यंत ज्या आडवा उठा आहे ना, आपण ज्या ठिकाणी उभे आहेत ना, असा आडवा उठा, त्या दासी ओठा किंवा दासी ओसा असं म्हणतात. म्हणजे सर्व क्वार्टर्स. पहा, त्यावेळेस महाराजांच्या राण्या जे काही होत्या आतमध्ये महालामध्ये राहायच्या, परंतु त्या महालामध्ये कामकाज करण्यासाठी त्यावेळेस दास असे सेविका असायच्या. आता आपण काय बोलतोय, नोकर चाकर बोलतो. त्यावेळेस बोलायचे दास असे किंवा सेविका बोलायचे. जर का आतमध्ये राणी महालामध्ये काही कामकाज निघेल, राण्या आतून आवाज द्यायच्या, दास जसे ज्या काही समोरच्या बसल्या उठाउटी बसल्या अशा इथून उठून जे काही आतमध्ये काम असेल करायच्या आणि पुन्हा या ठिकाणी विश्रांती करण्यासाठी यायच्या. याला सर्व क्वार्टर्स दासी वटा असं म्हणतात. तर सहा राण्यांसाठी सहा दासिका समोरच्या ओठावरती त्यावेळेस राहत होत्या, सर्वांस क्वार्टर असं म्हटलं जातं. आता आपल्यासमोर पहा, ठीक आहे, तुम्हाला पाईपाची रेलिंग पाहायला भेटते का? याच्या आडव्या मध्ये तुम्हाला का तीन तीन खड्डे पाहायला भेटते बघा. दोन जालीवाले आहेत, एक ओपन आहे मधला दगडाचा. त्याच्या इतिहासामध्ये म्हणतात धान्यांचे कोठार, ग्रॅनरी. बघा, याला कोकणामध्ये आपण काय बोलतो, पेव किंवा कणकी सुद्धा बोलतो. तर पहिल्याची खोली पाहिली का तुम्ही, तर बावीस फुटाची आहे, दुसऱ्याची आहे अठरा आणि तिसऱ्याची आहे पंधरा. तर बघा, रायगड ही त्यावेळेस राजधानी होती आणि या राजधानीच्या गडाला जर का शत्रूने वेढा घातला तर हे लोकांसाठी एक मोठा प्रश्न होता, म्हणजे रसद येईल कसं. शत्रूने जर का किल्ल्याला घेरा घातला तर गडावर त्यावेळेस सहा हजार लोक होते, लोकांसमोर एक मोठा प्रश्न होता म्हणजे रसद येईल कसे. म्हणून आपल्या महाराजांनी इमर्जन्सी या ठिकाणी धान्य स्टोअर करून ठेवलं होतं, जेणेकरून किल्ल्याला चारी बाजून शत्रूने वेढा घातला तर वरच्या लोकांनी इथे धान्य वापरण्यात यावं. इमर्जन्सी धान्य ठेवण्याची जागा धान्यांचे कुठार. आता आपल्या समोर जे काही तुम्हाला पाच वाडे पाहायला भेटेल, एक दोन तीन चार, समोरच्या पाच दिसलं, हा ते झाड दिसते का समोर, त्याच्या पलीकडे तीन, ते तीन हे पाच, किती होतात आठ. आठ मंत्री महाराजांचे ना, अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे. आणि अष्टप्रधान मंत्रिमंडळ स्थापन करणारे सोळाव्या शतकातले एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते, की ज्यांनी आपल्या स्वराज्याचे कारभार चालवण्यासाठी आठ मंत्र्यांची नेमणूक केली होती. तर राजांचे आठ मंत्री होते बरोबर, त्यांची राहण्याची जागा, मंत्र्याची वाडी, राहण्याची जागा, ते कामकाज कुठे करायचे मंत्री, त्यांचे ऑफिस म्हणा, कार्यालय जे काय आपण पुढे पाहू, परंतु मंत्री इथे राहायचे. मग मंत्र्याची नावं सांगतो तुम्हाला, मोरोपंत त्र्यंबक पिंगले, रामचंद्र नीलकंठ, रामचंद्र त्र्यंबक, अण्णाजी पंत, दत्ताजी पंत, निराजीरावजी, रघुनाथराव पंडित, सर सेनापती हंबीरराव मोहिते असे प्रकारचे आठ मिनिस्टर, आठ मंत्री होते. त्याची निवासस्थान राहण्याची जागा. आता आपल्या समोर जो का आडवा डोंगर पाहता का तुम्ही समोर, हे रोपेचे बघा दिसतंय गंटिंग, त्याच्यामध्ये आडवा डोंगर आहे त्या लेवलचा, त्याला पोटल्याचा डोंगर म्हणतात. पोटल्याचा डोंगर. त्या डोंगरावरती दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल क्रॉथर, मेजर हॉल हे वरती गेले डोंगरावरती आणि तोफांचा हल्ला केला रायगडावरती. रायगड अकरा ते बारा दिवस चालला आणि अकरा ते बारा दिवस त्या डोंगरावरती वास्तूवरती छप्पर होतं, त्यावरती छप्पर होतं. त्यावर आपण रायगड पाहतोय, हा पडीक आणि भग्नावस्थेत पाहायला भेटतो. तो समोरचा डोंगर पोटल्याचा डोंगर, दहा मे अठराशे अठरा इथे हल्ला केला होता. आता आपण धान्यांचे कोटर पाहू, मंत्र्यांचे वाडे पाहू आणि पुढची माती महाराजांच्या राहत्या राजवाड्यामध्ये घेऊ. मला छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी.
जय शिवाजी.
बघा आता आपण रायगड किल्ल्यावरती अतिशय महत्वाच्या ठिकाणी आहोत, ते म्हणजे महाराजांच्या राहत्या राजवाड्यामध्ये. हा एवढं पवित्र ठिकाण आहे की इथली माती येणारा शिवभक्त इथली माती आपल्या कपाली किंवा इथली माती आपल्या देवघरामध्ये पुजतो. एवढं पवित्र ठिकाण आपल्या हिंदूंसाठी, ते म्हणजे राजांचा राहता राजवाडा. आणि ह्या चौथऱ्यावरती त्यावेळेस प्रशस्त असा एका एक असा दोन मजल्याचा महाराजांचा राहता राजवाडा इथे होता आणि आपले महाराज इथे राहत होते. राजे शेवटचे दहा वर्ष इथे राहिले, सोळाशे एकाहत्तर ते सोळाशे ऐंशी महाराज शेवटचे दहा वर्ष इथे राहिले आणि स्वराज्य चालवलं होता. बघा राजे सव्वीस वर्ष राजगडावरती राहिले ना, सव्वीस वर्ष राजगडावरती राहिले, दहा वर्ष रायगडावरती राहिले होते. परंतु पहा राजांचा जो का जन्म झाला हा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी किल्ल्यावर झाला. तारीख कोणती? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी. ज्या वेळेस राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला ना, त्यावेळेस जो आनंद शिवनेरी किल्ल्याला झाला होता त्यापेक्षा जास्त दुःखाचा अनुभव, दुःखाचा प्रसंग, दुःखाचा डोंगर या रायगड किल्ल्याच्या पदरी पडला होता. तो काळा दिवस म्हणजे रयत पोरकी झाली, स्वराज्य पोरके झालं, महाराष्ट्र पोरके झालं. ती काळ तो काळा दिवस म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, वार होता शनिवार, हनुमान जयंतीच्या दिवशी दुपारच्या बाराच्या प्रहरास राजाने आपला अखेरचा आणि शेवटचा श्वास जो घेतला होता ना, तो ह्या ठिकाणी या चबुतऱ्यावरती घेतला होता. त्यावेळेस हा रायगडच नाही तर पूर्ण स्वराज्य, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण रयत पुरकी झाली होती. का तर आपले महाराज आपल्याला सोडून निघून गेले होते. महाराज हे महादेवाचे भक्त होते ना, शंकराचे भक्त होते. म्हणून समोर महादेवाचं दिसतंय मंदिर, त्या महादेवाच्या मंदिरासमोर राजांच्या देहचितेला अग्नी देण्यात आली आणि समाधी सुद्धा मंदिराच्या समोर आपण दर्शनाला मिळणार आहे. तर बघा आपले महाराज तिथे राहिले शेवटचे दहा वर्षे आणि रायगडाहून स्वराज्य चालवला होता दहा वर्षे. या ठिकाणी देवाने आली तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. आता राजवाड्याच्या बाजूला तुम्हाला एक टाकं पाहायला भेटेल का दगडामध्ये, हे महाराजांचे पाणी पिण्याचे टाका आहे. त्यावेळेस घरात जर महाराज असेल तर महाराज इथले पाणी प्यायचे दगडामध्ये, कारण त्यावेळेस फ्रीज लाईट नव्हती, मग आपल्या महाराज इथले थंड पाणी प्यायचे. ही पाणी प्यायची जागा. समोरचं पाहता हे महाराजांचं बाथटब जे काही आंघोळ करण्याची जागा आहे ते पाहू आपण. आणि पुढची माहिती जे काही महाराजांचं किचन ओटा आहे त्याची माहिती आपण समोरच्या ओट्यावरती घेऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की महाराज की.
जय.
बघा आता आपण आतमध्ये राणीवाल पाहिला, सर्वांनी राणीवासा पाहिला, बरोबर. नंतर त्यानंतर आपण राजवाडा आपण देखील पाहिला, परंतु आपल्या राणीवासात म्हणा राजवाड्यामध्ये म्हणा कुठे स्वयंपाकघर किचन ओटा पाहायला भेटला नाही. परंतु आता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत ना, हा एल टाईपचा ओटा, याला किचन स्वयंपाकघर असं म्हटलं जातं. पण तुमच्या एक मनात प्रश्न पडला असेल की एवढा मोठा किल्ला आहे, एवढा मोठा किल्ला असून देखील महाराजांच्या राहत्या राजवाड्यासमोर ते स्वयंपाकघर का बरं ठेवलं असेल? याच्या मागचं कारण काय होतं की स्वयंपाकघर इथे ठेवलं? मग याच्या मागचं कारण असं होतं की त्यावेळेस गडावर जे काही लोक होते, म्हणजे राजे असतील, राण्या असतील, मंत्री असतील किंवा इतर अन्य लोक असतील, या सगळ्यांचे जेवण अन्न हे अन्न एका ठिकाणी शिजलं जायचं. एका ठिकाणी का शिजलं जायचं? तर त्यावेळेस गडावरती गनिम वाढले होते, शत्रू वाढले होते. जर का आपण स्वयंपाकघर किचन बाहेर ठेवलं एका ठिकाणी तर विष विषबाधा होऊ शकते, गनिम किंवा शत्रू तिथपर्यंत पोहोचू शकतो आणि जेवणामध्ये विषबाधा करू शकतो. त्यामुळे हे स्वयंपाकघर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते, जेणेकरून गनिम अथवा शत्रू इथपर्यंत पोहोचू शकत नाही आणि विषबाधा करू शकत नाही. त्यामुळे महाराजांचे स्वयंपाकघर आपल्याला इथे पाहायला भेटते. स्वयंपाकघरची ओळख म्हणून एक चुला इथे आपल्याला पाहायला भेटेल आणि आपल्याला तिथे एक उकल आहे, अशी आपण उकल असेल मुकुटाची ते पाहायला भेटेल आणि हा चुला इथे पाहायला भेटणार आहे. आता लक्षात इकडे आपल्या समोर ही अष्टकोनी इमारत पाहता का, ही आपल्या महाराजांची सज्जा बाल्कनी आहे. अष्टकोनी इमारत ही पूर्वी होती तीन मजल्याची, आता आपल्याला किती मजली पाहायला भेटते? एकच मजली पाहायला भेटते. आपले महाराज जर का गडावरती असेल तर महाराज याच्या तिसऱ्या मजल्यावर जाऊन रायगड किल्ल्याहून आठ किल्ल्याची पाहणी करायची. तर पहा आपले महाराज कोणते आठ किल्ले पाहायचे, इथून आठ किल्ल्याची पाहणी करायची. तर पूर्वेकडे राजगड, तोरणा, लिंगाणा वातावरण चांगलं असेल तर आता देखील पाहता येतात. दक्षिणेला मकरंदगड, सोनगड, चांभारगड, प्रतापगड आणि उत्तरेला कोकण दिवा आणि मानगड. असे आपले महाराज जर गडावरती असेल तर इथून तिसऱ्या मजल्या जाऊन रायगड किल्ल्याहून आठ किल्ल्याची पाहणी करायचे. याला इतिहासामध्ये थोडक्यात सज्जा बाल्कनी आपल्या महाराजांची म्हटलं जातं. आता आपण खाली पाहिली ना महाराजांच्या राण्यांची बाल्कनी पाहिलीत ना, सात मजल्याची होती, तशी आपल्या महाराजांची ही बाल्कनी ही तीन मजल्याची फक्त होती. आता आपल्या समोर हे तुम्ही बुरुज पाहता ना, याला टेहलनी बुरुज म्हटलं. काय म्हटलं तर टेहलनी बुरुज. बाल्य किल्ल्याच्या चारही बाजूला आपल्याला पाहायला भेटणार. बघा पाठीमागे पण दिसतं तुम्हाला, पाठीमागे इकडे पण आहे. याला टेहलनी बुरुज म्हटलं तर टेहलनी बुरुज म्हणजे काय? आता आपण व्ही I P एरियामध्ये म्हणजे राजवाडा, स्वयंपाकघर, मंत्र्यांचे ऑफिस, कार्यालय, राजवाडा, आपण व्ही I P एरियामध्ये ना, व्ही I P एरियाला पहारा करण्यासाठी एक विशेष मावला टेहलनी करण्यासाठी या बुरुजावरती असायचा, जेणेकरून बालेकिल्ल्याच्या आजूबाजूला कोणी येतंय कोण जातंय हे पहारा करण्यासाठी एक मावला इथे असायचा, त्याला टेहलनी बुरुज असं म्हटलं जातं. आता आपल्या समोर हा समोरचा इकडे बघा, आपल्या समोर आडवा ओटा पाहता तुम्ही, याला दप्तरखाना किंवा सचिवालय म्हणतात. सचिवालय म्हणजे मंत्र्यांचे कामकाज करण्याची जागा, त्यांचे ऑफिस किंवा कार्यालय. आता आपण मंत्र्यांचे वाडे पाहिले त्या खाली, मंत्र्यांचे पाच वाडे पाहिले, समोर तीनशे आठ वाडे आपण पाहिले खाली, मंत्री त्या ठिकाणी राहायचे. मग चारशे वर्षापूर्वी साडेतीनशे गडकिल्ले आणि पूर्ण महाराष्ट्राचा कागदोपत्री व्यवहार जो की चालला जायचा हा रायगड किल्ल्यावरून चालला जायचा. हा रायगड किल्ल्यावर ह्या ठिकाणी वस्तू आपली मंत्रिमंडळ स्वराज्याचा कारभार चालवायचे, हे त्यांचे ऑफिसेस किंवा कार्यालय त्याचं म्हटलं जातं. आता आपल्या समोर हा उभा पाईप लोखंडाचा दिसतो का? त्याच्या अलीकडे दोन चौथरे पाहायला भेटत का तुम्हाला? दोन चौथरे बघा, ह्या चौथऱ्याच्या पुढचा चौथरा दिसला, दोन चौतर आहेत. त्याला म्हटलं तर दिवाणे खास. काय म्हटलं आता? दिवाणे खास. आता पलीकडे आहे दिवाणे आम. आता दिवाणे खास, दिवाणे आम आपण फरक समजून घेऊ पहिला. दिवाणे आम म्हणजे जिथे आम लोकांचा न्याय निवाडा महाराज सदरेवरती करायचे ते दिवाणे आम पलीकडे झालं, आपण जाणार आहोत तिथे. हे दिवाणे खास आहे. दिवाणे खास म्हणजे काय, तर खास लोकांच्या चर्चा. म्हणजे एखादा गडकिल्ला घ्यायचा आहे, एखाद्या शत्रूवरती आक्रमण करायचे, एखादी मोहीम राबवायचे, हे आपण सदरेवरती बोलू शकत नाही. का बोलू शकत नाही सदरेवरती? कारण सदरेवरती हजारो लोक असतात आणि हजारोमध्ये एखादा गद्दार निघू शकतो, म्हणून खास लोकांमध्ये या गोष्टी झाल्या पाहिजेत. मग खास लोकांमध्ये चर्चा करायचं ठिकाण हे दिवाणे खास म्हटलं जातं. आता आपण पुढची माहिती गुप्त खलबतखान्याची माहिती समोर घेऊ. बाळा छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
बघा आपल्या समोर जे का तुम्हाला विटेचे बांधकाम केले एक रूम पाहायला भेटेल का समोरच, दिसते समोर सर्वांना. याला इतिहासामध्ये म्हटलं तर टांगसाळ छापखाना. छापखाना म्हणजे काय, थोडक्यात आताचे आरबीआय म्हणजे काय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, हे आपले पैसे तयार करते देशाचे, करन्सी तयार करते. मग चारशे वर्षापूर्वी आपल्या राजांची म्हणा, स्वराज्याची म्हणा, महाराष्ट्राची स्वतःची करन्सी होती. शिवराई, नाणे, मुद्रा, होन, डबू, पैसा, बरोबर ना. ही करन्सी त्यावेळची होती स्वराज्याची. आता आपली करन्सी काय आहे, रुपया. देशाची करन्सी आहे रुपया. यावर काय लिहिले, सत्यमेव जयते. मग चारशे वर्षापूर्वी आपल्या स्वराज्याची करन्सी होती स्वतःची. करन्सीवर काय लिहिलं होतं, प्रतिप चंद्र लेखे वेवर्त विष्णू वंदिता सहा शिनो शिवशा मुद्रा भद्रा राजते. म्हणजे प्रतिभेचा चंद्र जसे कलेकलेने वाढतो आणि पौर्णिमेला विश्ववंदनीय होतो, तसेच शहाजी राजेचे पुत्र शिवाजी राजे यांचे स्वराज्य विश्ववंदनीय व्हावे हे त्या श्रींची इच्छा. शिवराई, नाणे, मुद्रा होऊन छापण्याची जागा टांगसाळ छापखाना, चारशे वर्षापूर्वीची आपली स्वराज्याची बँक. आता आपल्या समोर हा आडवा चौकोन तुम्ही खड्डा पाहताय का? याला इतिहासामध्ये म्हटलं तर गुप्त खळबतखाना. काय नाव आहे? गुप्त खळबतखाना, सिक्रेट मीटिंग रूम, गुप्त चर्चा करायचं ठिकाण. याच्या आतमध्ये अंडरग्राऊंड एक रूम आहे. अकरा बारा उतरून गेला तुम्ही आतमध्ये तर रूम लागेल तुम्हाला, एक छोटा दहा बाय दहाचा रूम लागेल. त्याला म्हटलं तर गुप्त खलबतखाना. तर तुम्हाला माहिती आहे का हो, आपल्या स्वराज्याचं एक गुप्तहेर खातं होतं, ऐकून माहिती असेल. आणि गुप्तहेर खात्याचे हेड प्रमुख कोण होते? भैरूपी बहिर्जी नाईक. या बहिर्जी नाईकांना अठरा भाषांचं नॉलेज होतं. ते वेगवेगळ्या अठरा भाषा बोलायचीच, परंतु भाषा बोलण्याबरोबरच ते वेशभूषा देखील करायची. कोळी, फकीर, भिकारी यांसारखी वेशभूषा करून, वेषांतर करून दुश्मनांच्या गडगुटामध्ये, छावणीमध्ये घुसायचे आणि तिथे जाऊन आपल्या राजांबद्दल म्हणा, स्वराज्याबद्दल म्हणा, काय वातावरण चालू आहे तिथे, काय बोलणं चालू आहे, काय माहिती आहे ती आणायची वेषांतर बोलून, आणि ती माहिती आणून त्यांच्याकडून ती माहिती काढून आणून ती माहिती इथे आतमध्ये आपल्या राजांना द्यायची. ह्याच्या आतमध्ये फक्त तीन लोकांना प्रवेश होता, एक राजे संभाजीराजे आणि भैरजी नाईक. या तिघांव्यतिरिक्त चौथ्याला कोणालाही प्रवेश होता या गुप्त खलबतखान्यामध्ये, सिक्रेट मीटिंग रूम. आता आपल्या समोर जे काही विटेचे बांधकाम केले एक रूम पाहताय का, हे आपल्या महाराजांचं देवघर आहे. आपण जाता पाहू, आता माहिती घेऊ आपण. हे महाराजांचं देवघर. देवघर म्हणजे काय, तर आता देखील तुमच्या आमच्या घरामध्ये देवघर असते ना, आपण पूजा अर्चना करतो सकाळ संध्याकाळ. तर महाराज एका गडावरती असते तर महाराज इथे पूजा अर्चना करण्यासाठी यायचे. परंतु पहा, हे देवघर तुम्हाला कोणत्या दिशेने पाहायला भेटते बघा, पूर्व, बरोबर, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि मध्ये असते ईशान्य, बरोबर ना. आणि ईशान्य ही जी काय दिशा आहे ना, ही महादेवाची दिशा आहे आणि महादेवाचे भक्त महाराज, म्हणून महादेवाच्या दिशेला महादेवाचं मंदिर आणि राजांचं देवघर या दोन्ही गोष्टी आपल्याला त्या दिशेला पाहायला भेटणार. ते पाहू आणि पुढची माहिती राज सदरेवती घेऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
बघा आता आपण रायगड किल्ल्यावरच्या अतिशय महत्वाच्या आणि अतिशय पवित्र अशा ठिकाणी आहोत, ते म्हणजे महाराजांच्या सदरेवती. सदर म्हणजे काय? दरबार. आणि हे दरबार म्हणजे जगातलं असं एकमेव न्यायालय होतं की या न्यायालयामध्ये कधी कुठल्या गरीबावर अन्याय झालेला नव्हता, ते म्हणजे राजांचं दरबार. आणि ह्या दरबारामध्ये त्यावेळी सहा हजार लोक असायचे, सहा हजार लोकांनी हे दरबार पूर्णपणे भरलेलं असायचं. परंतु पहा आता जरी आपल्याला पन्नास किंवा शंभर लोकांसमोर बोलायचं झालं तर आपल्याला लाईटची अथवा माईकची गरज लागते. मग चारशे वर्षापूर्वी या सदरेवर लाईट होती का हो? नव्हती. माईक होतं का? नव्हतं. मग सहा हजार लोक तर होती ना, मग लोकांसमोर बोलायचं कसं, हा एक मोठा प्रश्न राजांसमोर होता. मग राजाने हे दरबार बांधते वेळी हिरोजी इंदुलकर जे काही गडाचे शिल्पकार होते त्यांना सांगितलं, हिरोजी हे दरबार इको साऊंड सिस्टीमने बांधा. इको साऊंड सिस्टीम म्हणजे दरबारातल्या कुठल्याही चारी कोपऱ्यामध्ये अथवा नगरकाच्या गेटवरती कुठलाही मावला, कुठलाही व्यक्ती फुसफुस केली, हळू आवाज बोलाल तर आवाज इथून तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि राजे जरी काय बोलले तर आवाज प्रजेपर्यंत पोहोचला पाहिजे. असे इको साऊंड सिस्टीमने दरबार बांधा. आणि हिरोजीने हे दरबार इको साऊंड सिस्टीमने बांधलं. चारशे वर्षापूर्वी या दरबारामध्ये इको साऊंड सिस्टीम होती आणि आज देखील या दरबारामध्ये इको साऊंड सिस्टीम होती. आता देखील तुम्ही या नगराच्या गेट होते ना, टाळी मारली, कागद पडला, चुटकी मारली तर आवाज तिथपर्यंत पोहोचतोय आणि इथून जरी काही कोणी बोलले तर आवाज इथपर्यंत पोहोचतो. असं इको साऊंड सिस्टीमने दरबार बांधलं गेलंय. आणि या सदरेवती या ठिकाणी साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा संपन्न झाला होता. राज्याभिषेकाची तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. तुम्ही आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र पाहिलं का हो सर्वांनी? पाहिलं असेल आपल्या कार्यालयामध्ये कुठल्या किंवा आपल्या घरामध्ये आपण पाहिलं असेल. त्यामध्ये इंग्रज आपल्या डोक्याला टोपी करून महाराज मुजरा करतो, पाहिलं का तुम्ही? त्या इंग्रजाचं नाव होतं हेनरी ऑक्झिटन. हा हेनरी ऑक्झिटन जो होता ना तो इंग्रजांचा वकील होता आणि तो लंडनहून रायगडावरती महाराजांच्या अभिषेकाला आला होता. त्याने आपल्या महाराजांचा राज्य राज्याभिषेक होता, त्याचा प्रसंग अनुभवला, तिथल्या वातावरणाचा प्रसंग त्याने अनुभवला आणि तो प्रसंग जो त्याने अनुभवला ना तो प्रसंग त्याने आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवला. त्या डायरीमध्ये लिहून ठेवला. तो काय म्हणतो हेनरी ऑक्झिटन की सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला महाराज पहाटेचे चार वाजता उठतात. काय म्हणतोय? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला महाराज पहाटेचे चार वाजता उठतात, राजवाड्यामध्ये आंघोळी करतात, पोशाख प्रदान करतात, गळ्यात कवड्याचा माळा घालतात महाराज, डोक्यात झिरडोप घालतात आणि कपाळी चंद्रकोर राहून राजे दरबारामध्ये येतात. पण राजे दरबारामध्ये येतात पण राजे सिंहासनाकडे न जाता राजे या राजमार्गाने नगरघाटातून बाहेर प्रवेश करतात. राजांच्या अभिषेकाला रायगडावरती हातीच्या आमऱ्या सजल्या होत्या. राजे हातीच्या आंबऱ्यामध्ये बसतात. राजे गडदेवता शिरकाईचे, भवानीचे, जगदीश्वराचे दर्शन करतात.
गड देवतांना साकडे घालून राजे पुन्हा या नगारखान्यातून आतमध्ये प्रवेश करतात. भरले सहा हजार लोकांनी आपल्या डोक्याला भगवा पेटा करून महाराजांना मुजरा केला. महाराज मुजरा करून राजे या राजमार्गाने सिंहासनाकडे चालत असता राजांची नजर पडली आऊसाहेबांकडे. सिंहासाईडला सिंहासाईडच्या एक साईडला आऊसाहेब बसला होता, एक साईडला शिवपुत्र राण्या बसला होता. राजांची नजर पडली आऊसाहेबांकडे आणि आऊसाहेबांची नजर पडली राजांकडे. त्यावेळेस सदरे होती राजे छत्रपती होणार होते. मग त्यावेळेस या रायगड सदरे होती आपल्या आऊसाहेबांचं हृदय अंतःकरण भरून आलं. मग आऊसाहेबांचं हृदय अंतःकरण भरून आल्याचं कारण काय होतं? ते कारण असं होतं की ज्या शिवनेरीच्या काळ्यामातीमध्ये खेळणारा जो बाळ शिवबा, ज्या शिवनेरीच्या काळ्यामातीमध्ये गडकिल्ले करणारं माझं बाळ शिवबा आज बत्तीस माळाच्या सिंहासनावरती छत्रपती होतोय, राजा होतोय. म्हणून आपल्या आऊसाहेबांचं अंतःकरण हृदय भरून आलं. मग राजांचं हृदय भरून का आलं? राजे तर छत्रपती होणार होते, मग राजांचं अंतःकरण भरून का आलं? याच्या मागचं कारण असं होतं की ज्या शूर वीरावरती हे स्वराज्य उभं झालं होतं ना, तो जीवाभावाच्या मावळ्यांत हे स्वराज्य उभं झालं होतं, तो जीवाभावाचा मावळा त्यावेळेस रायगडच्या सदरे होती महाराजांना कुठेही कुठल्याही कोपऱ्यामध्ये दिसत नव्हतं. मग महाराजांचं अंतःकरण हृदय भरून आलं. महाराज सिंहासनाची पहिली पायरी चढतात. राजे सिंहासनाची पहिली पायरी चढतात. राजे आऊसाहेब म्हणतात, आऊसाहेब सिंहासनाची पहिली पायरी चढतोय, परंतु आम्हाच आमचे मावले आठवत आहेत. आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं असा म्हणाला तानाजी या सदरेवरती मला कुठे दिसत नाही. कारण त्या सदरेवरती अनेक योद्धा होते, अनेक मावळे होते, पण त्या हजारोच्या गर्दीमध्ये राजांना तानाजी मालुसरे या रायगडच्या सदरेवरती कुठेही दिसत नव्हते. कारण तानाजीने आपल्या देहाचं बलिदान, रक्ताचं पाठ या स्वराज्यासाठी वाहिलं होतं. राजे लटलट पाय भरलं हृदय घेऊन महाराज सिंहासनाची दुसरी पायरी चढतात आणि राजा आऊस म्हणतात, आऊसाहेब लाख मेले तर चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असा म्हणणारा माझा बाजी प्रभू या सदरेवरती मला कुठेही दिसत नाही. कारण सदरेवरती अनेक योद्धा होते, अनेक मावले होते, पण त्या हजारोच्या गर्दीमध्ये राजांना बाजी प्रभू कुठे दिसत नव्हते. पण बाजी प्रभूंनी आपल्या देहाचं बलिदान, रक्ताचं पाठ या हिंदवी स्वराज्यासाठी वाहिलं होतं. राजे असे अनेक वीरांचे, अनेक शूरांचे नावे घेत महाराज सिंहासनाची तिसरी पायरी चढतात. राजे सिंहासनावर पोहोचतात. काशीहून गागा भट्ट आले होते. या गागा भट्टाने महाराजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली. सात नद्यांच्या पाण्याने, सात सागरांच्या पाण्याने, दुधा धायाने महाराजांचा अभिषेक केला. राजांवरती छत्र प्रकट केलं. आपले महाराज छत्रपती झाले. एक हजार चांदीच्या मोहरा उधळल्या गेल्या दरबारामध्ये. पाठीमागून दरबारामध्ये एक ललकारी गुंजली. ललकारी अशी होती की तुम्ही सर्वांनी जय म्हणायचं की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर महादेव.
जय जय शिवाजी.
अशा प्रकारे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला होता. आज देखील सहा जून राज्याभिषेक सोहळा पार पडतो. आता आपण पाहतो ना समोरचे मेघडंबरी छत्र, सिंहासनाची जागा राजसदरे होती. त्या मेघडंबरी छत्राच्या आतमध्ये काय सिमेंटचा चौथरा पाहिला का? जो हार वगैरे लावला असा आडवा, तो सिमेंटचा चौथरा आहे. हा चौथरा जो काय आहे हा एकोणीसशे सव्वीस साली बनवला आहे. परंतु चौथऱ्याच्या आतमध्ये एक दगड आहे. त्यावेळेस त्या दगडावरती आपल्या महाराजांचं बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन होतं. एक मण म्हणजे चाळीस किलोचं असतं आणि बत्तीस मण म्हणजे बाराशे ऐंशी किलो होतात.
बाराशे ऐंशी किलोचं सोन्याचं सिंहासन या ठिकाणी या दगडावरती या चौथऱ्यावरती होतं. परंतु तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान या जुल्फिकार खानने रायगडला वेढा घातला. फितुरी मुले त्याने गड जिंकला. तो मुघल गडावरती आला आणि राजांचं जे काही सिंहासन होतं त्याच्यावरती घालाचे घाव घातलं, तोडलं, मोडलं, वितळवलं सिंहासन आणि तो सिंहासन घेऊन गेला आदिलशाहच्या दरबारामध्ये. परंतु काही काळांतराने काही काळांतराने म्हणजे आपले सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानेश्वर सिंग यांनी एकोणीशे पंच्याऐंशी ला रायगड दौरा केला. त्यानुसार त्यांनी एकोणीशे पंच्याऐंशी ला या मेघडंबरी छत्राची स्थापना केली. का केली बरं? तर पुढच्या पिढीला कळावं सिंहासन कसं आहे, बरोबर ना? सिंहासन कसं आहे पुढच्या पिढीला समजावं म्हणून आपल्या सातव्या राष्ट्रपतींनी याची स्थापना केली एकोणीशे पंच्याऐंशी ला. पंचधातूची आहे ती, पूर्वी होती सोन्याची, आता आहे पंचधातूची. पण मेघडंबरी छत्राच्या आतमध्ये का राजांची मूर्ती आहे ना, ही मूर्ती आहे सहाशे किलोची. ही मूर्ती तुम्ही पाहिली असेल कधी पण वॉलपेपरला फोटोमध्ये पाहिली असेल. मूर्ती बसवली कधी सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवली. तर कोणी बसवले? कोल्हापूरचे युवराज जे की छत्रपती संभाजी महाराज भोसले महाराजांचे तेरावे वारसदार आहेत, त्यांनी सहा जून दोन हजार नऊ मध्ये स्थापना केली मूर्तीची. आता आपण पहा ज्या ठिकाणी उभ्या आहेत ना, आपल्या समोर जी इमारत पाहता का, इमारतीला म्हटलं तर नगारखाना. उंची पाहिलीत ना तर बावन्न फूट उंच आहे, तीस फूट रुंद आहे, दुमजली होता. पूर्वी दुसऱ्या मजल्यावरती नगाडे चौघडे वाजले जायचे आणि जर का वरती एकदा नगाडे चौघडे वाजले की गडाचा मेन गेट महाद्वार जो की तुम्ही आलात ना हा बंद व्हायचा. पण आता देखील नगाडे चौघडे वाजतात, दरवाजा बंद होतो. परंतु हा रायगड किल्ल्यावरचा नगारखाना आहे. तुम्ही मुंबईचा गेट ऑफ इंडिया पाहिलाय का? मुंबईचा गेट ऑफ इंडिया पहा, रायगड किल्ल्यावरचा नगरखाना पहा, जवळपास नव्याण्णव टक्के सेम आहेत. इंग्रज हे रायगडावरती आले, याची कॉपी केली आणि मुंबईमध्ये बांधला गेट ऑफ इंडिया एकोणीशे अकरा मध्ये बांधला. हा कधीचा आहे? सोळाशे छप्पन मधला. मग आधीचा कुठला सर? हा आपल्या महाराजांचा नगरखाना. आता आपल्या समोर दगड पाहता का तुम्ही? तुम्ही कल्पना करा की साडेतीनशे गडकिल्ले आहेत स्वराज्यामध्ये, बरोबर? साडेतीनशे गडकिल्ल्यांची दुसरी कॅपिटल राजधानी म्हणजे रायगड किल्ला, बरोबर? पहिली राजगड होता. म्हणजे रायगडावरती चौदा वर्षे बांधकाम केले हिरोजी इंदुलकरांनी. चौदा वर्षामध्ये अनेक वास्तू इमारती व्हायला. मग चौदा वर्षामध्ये हा दगड काढला का नाही बरं? हा दगड ठेवण्याचं कारण काय होतं? ते कारण असं होतं की चारशे वर्षापूर्वी या दरबारामध्ये इको साऊंड सिस्टीम जी व्हायची आणि आता देखील या दरबारामध्ये इको साऊंड सिस्टीम जी होती ती इको साऊंड सिस्टीम ह्या दगडामध्ये होत आहे असा एक तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे हा दगड एक काढायचा राहिला गेला असावा असं जाणकारांचं म्हणणं मत आहे. आता आपल्या समोर एक जालीवर टाका पाहिजे का समोर? बघा दिसतं का जालीवर लोखंडी जाली ह्याच रस्त्याला बघा, हे दगडाची फरशी बसवले बघा समोर दिसला ते बघ माझ्या बोटासमोर बघितलं. हे पाण्याच्या टाक्या बघा. पाण्याच्या टाक्या म्हणजे काय, तर त्यावेळेस या सदरेवरती लोक असायचे, सहा हजार लोक होते. मग लोकांना पाणी पाहिजे ना, मग पाणी पिण्यासाठी ते कूलर नव्हते की त्यावेळेस, का जार नव्हते किंवा प्लास्टिकच्या टाक्या नव्हते का स्टीलच्या टाक्या नव्हत्या. मग लोकांना पाणी पाहिजे. मग पाणी पिण्यासाठी खालचे गंगासागर आपण पाहिलं ना मगाशी, त्या गंगासागरातून कावडीने पाणी आणलं जायचं, त्या टाक्यामध्ये पाणी स्टोअर करायचं आणि इथलं पाणी ते पाणी पिण्यासाठी वापरण्यात यायचं. पहा त्यावेळेस या, या सदरेवरती आपले महाराज न्यायनिवाडा करायचे, बरोबर ना? आपले महाराज सदरेवरती बसायचे, एक साईडला आपल्या राण्या असायच्या, शेतकरी एक साईडला असायचे. परंतु त्या दरबारामध्ये महाराज न्यायनिवाडा करायचे. जे न्यायमंत्री होते ना, न्यायमंत्री किंवा मंत्र्यांना बसायची व्यवस्था समोरच्या उठ्यावरती केली जात होती, ही त्यांची बसायची व्यवस्था. आता आपण पुढची माहिती पोलीसचं मैदान जे काय ना समोर, त्याची माहिती आपण समोर घेऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. तुम्ही ह्या मार्गाने या आरामात फोटो वगैरे सिंगल काढतो.